नमस्कार मित्रांनो, career katta चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे काही शेतरस्त्यांची भांडणं असतात किंवा जायला रस्ता नसतो, यासाठी शासनाने आता नियम घालून दिले आहेत आणि ते नियम शेतकऱ्यांच्या फायद्याचे ठरणार आहेत. त्यात कितपत फायद्याचे ठरणार आहेत आणि काय नियम आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर लवकरात लवकर जाऊया, आपण काय नियम आहेत ते बघूया. बघा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना कोणत्या समस्येला खूप वेळा सामोरे जावं लागत असेल तर ती समस्या आहे शेतरस्ता संदर्भातील. मित्रांनो, शेतरस्त्यावरील अतिक्रमण, वादविवाद हा विषय कायम बहुतांश शेतकऱ्यांना डोकेदुखीचा ठरला आहे. मित्रांनो, आता अशातच महाराष्ट्र राज्याचे नवीन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आता शेतरस्त्याबाबत ठोस निर्णय घेऊन तत्काळ अंमलबजावणीचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. काय आहेत माहिती हे आपण सविस्तर पाहूया. तर मित्रांनो, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयामध्ये या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये जे निर्णय झाले ते या ठिकाणी आपण पाहूया. तर सर्वप्रथम बघा, शिवपांधन व शेतरस्त्याची कामे दर्जेदार करण्याबाबत महसूल मंत्र्याकडून निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर ग्रामस्तरीय शेतकरी समितीसुद्धा स्थापन करण्यात येणार आहे, याबाबत सुद्धा निर्देश हे देण्यात आले आहेत. त्यानंतर पांदन रस्त्याची प्रलंबित जी काही कामे आहेत ती प्रकरणे महिनाभर निकाली काढण्यासंदर्भात निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यानंतर मोजणीसह पोलीस संरक्षणाची जी काही फी अगोदर तुम्हाला आकारण्यात होत होती ती फी आता यापुढे आकारण्यात येणार नाही. ती फी तुम्हाला इथून पुढे पोलिसांची जी होती ती बंद झालेली आहे असं यामध्ये सांगितलं आहे. तर बघूया याबाबतची सविस्तर जी काही माहिती आहे ती काय आहे. तर बघा, सर्वच शिवपांधन आणि शेतरस्त्याची हद्द निश्चित करून त्यांची कामे दर्जेदाररित्या पूर्ण करावी अशी सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतरस्ते बंद करण्यावर महसूल प्रशासनामार्फत फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. म्हणजे काय मित्रांनो, तर ज्या शेतरस्त्यावरती अतिक्रमण करण्यात आलं आहे त्या अतिक्रमणधारकावरती आता महसूल प्रशासनामार्फत गुन्हेगारी फौजदारी गुन्हे हे दाखल करण्यात यावेत असे आदेश हे महसूल मंत्र्यांनी दिलेले आहेत. तसेच शेतरस्त्याची जी हद्द आहे ती सुद्धा सुनिश्चित करण्याबाबत आ या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि जे काही रस्ते जे काही शेतरस्ते बंद असतील ते या ठिकाणी खुले करण्याबाबत सुद्धा निर्देश महसूल मंत्र्याकडून देण्यात आलेले आहेत. शिवपांधन रस्ता असो, शेतीतले रस्ते असो, हे समुद्र समृद्ध करण्याबाबत पब्लिक डोमेनच्या माध्यमातून नागरिकांच्या सूचना मागवून घे ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने महसूल मंत्री श्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली. जमावबंद जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे, नोंदणी महारक्षक महानिरीक्षक रवींद्र बिनवडे या बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. आता या बैठकीमध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आले याबाबत सविस्तर या ठिकाणी आपण पाहूया. तर मित्रांनो, आता रस्त्यामध्ये रस्ता संदर्भामध्ये नागपूर पॅटर्न हा राबवला जाणार आहे. नागपूर पॅटर्न रस्त्याबाबतचा काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे जे काही आहेत ते म्हणाले, नागपूर जिल्ह्यात प्रति किलोमीटर केवळ आठ ते दहा लाख रुपये खर्चामध्ये उत्कृष्ट पाणंद रस्ते बनवण्यात आले आहेत. या कार्यपद्धतीचा सर्व जिल्ह्यांनी अभ्यास करून इतर जिल्ह्यांमध्येही याप्रमाणे कारवाई करावी. तसेच ग्रामस्तरीय क्षेत्र क्षेत्ररस्ते समिती स्थापन करून त्याचा अहवाल शासनात सादर करावा. रस्त्याचे काम दर्जेदार होईल याची दक्षता घ्यावी. पाणंद रस्त्याबाबत प्रलंबित असलेली प्रकरणे एक महिन्यात निकाली काढावीत असे निर्देश महा महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, मोजणीसह पोलीस संरक्षणाची फी बंद करणार तर पाणंद रस्ते, शेतरस्ते, सार्वजनिक वहिवाटीच्या रस्त्यांची मोजणी आणि पोलीस संरक्षणासाठी असलेली फी बंद करण्याचा विचारसुद्धा यामध्ये करण्यात येईल असं सांगून श्री बावनकुळे म्हणाले, अशा रस्त्यांच्या नंबरीकरणा नं नंबरिंगचे सर्वेक्षण करून नंबरिंग हटवण्याबाबत दंडात्मक कारवाईसुद्धा करण्यात येईल. रस्त्याच्या प्रकरणी तहसीलदारांच्या या निर्णयावर उपविभागीय अधिकारी अपील केल्यानंतर त्यांनाच अंतिम निकाल देण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचे दिस असल्याचे सांगून शेतरस्त्याचा निकाल शेतरस्त्याचा उल्लेख झाल्याशिवाय वाटपपत्र मंजूर करण्यात येऊ नये यासाठी शासन सकारात्मक असल्याचे सांगितले. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता पाणंद रस्ते, शेतरस्ते आणि सार्वजनिक वहीच्या संदर्भामध्ये महसूल विभागाकडून या ठिकाणी आता सकारात्मक अशी कारवाई करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटला आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करायला विसरू नका. तर यामध्ये सविस्तर अशी माहिती दिली होती की पाणंद रस्ते नागपूर पॅटर्न जो काय आहे तो कसा राबवला जाणार आहे, पण पोलिसांची जी काही फी होती ती फी आता द्यायला तुम्हाला लागणार नाही अशी ही संपूर्ण माहिती होती. तर मित्रांनो, याबाबत आता अंमलबजावणी तर त्यांनी केलेली आहे, पण तरीही सरकारी कामामध्ये अडथळे हे भरपूर येतात. तुम्हाला कागदपत्रे वगैरे असे भरपूर द्यावे लागतात. हा अनुभव बऱ्याच शेतकऱ्यांना आलेला आहे. त्याबाबत आता सरकारी जे काही शासनाचे कार्यालय असतील ते किती सपोर्ट करतात शेतकऱ्यांना हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त आदेश काढून या आदेशावरती काम त्वरितपणे करणं हे देखील तितकं गरजेचं आहे. तर हे रस्ते किंवा तर ह्या समस्या सोडवल्या जातील असं असं सुद्धा चर्चा आता शेतकऱ्यांमधून होत आहे. तर मित्रांनो, याबाबत तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.